नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आज मी तुम्हाला सांगणार आहे थंडीमध्ये मी कोणतं मॉइश्चरायझर आणि कोणतं फेसवॉश वापरते. तर जास्त काही फेसवॉश आणि मॉइश मॉइश्चरायझर नाही आहे, फक्त माझ्याकडे तीनच आहे, ते म्हणजे दोन फेसवॉश आणि एक मॉइश्चरायझर. चला तर मग सगळ्यात पहिले सेटाफिल फेसवॉशच्या बारेत सांगणार आहे मी तुम्हाला. मी सेटाफिलचं फेसवॉश वापरते. हे हा फेसवॉश खूपच छान आहे आणि खूप छान प्रकारे काम करतो. म्हणजे हा फेसवॉश सेन्सिटिव्ह स्किनसाठी आहे, जेंटल आहे, याच्यामध्ये काही कोणतंच हार्श केमिकल नाही आहे, त्यामुळे मी हाच वापरते. आणि माझी स्किन टोन म्हणजे सेन्सिटिव्ह टू कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे हा मला खूप छान जातो. पण खरं तर हा मी उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये नाही वापरत, मी फक्त हा थंडीमध्येच वापरते. कारण उन माझी स्किन कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे हा टी झोन एरिया असतो तो ऑइली होऊन जातो माझा आणि मग पिंपल्स वगैरे यायला लागतात. त्यामुळे मी हा फेसवॉश दोन म्हणजे ते आठ महिने वापरत नाही आणि मी फक्त हा फेसवॉश थंडीमध्येच वापरते. पण खरं सांगायचं ना, थंडीमध्ये खू हा फेसवॉश खूपच छान आहे आणि खूप छान प्रकारे काम करतो. चला तर मग दुसरा फेसवॉश मी कोणता वापरते म्हणजे तो आठ महिने तो दाखवते मी तुम्हाला. तो फेसवॉश आहे हिमालयाचा, म्हणजे जास्त काही भारीचा आणि एक्सपेन्सिव्ह वगैरे नाही आहे, पण खूप छान प्रकारे काम करतो हा. माझी स्किनची म्हणजे कॉम्बिनेशन टाईप आहे, त्यामुळे हा खूप छान जातो आणि स्किनला खूप छा म्हणजे ड्राय वगैरे करत नाही, म्हणजे मॉइश्चरायझरच ठेवतो. पण थंडीमध्ये हा स्किनला ड्राय जरूर करतो, कारण हा पूर्ण ऑइल काढून टाकतो. पिंपल्ससाठी खास आहे हा आणि मला पिंपल्सचा प्रॉब्लेम खूप असतो, त्यामुळे मी हा फेसवॉश यूज करते आठ महिने आणि फक्त चार महिने म्हणजे थंडीचे दिवस, त्यामध्येच मी हा फेसवॉश यूज करते. आणि हा फेसवॉश पण खूप छान आहे. आणि चला तर मग मी मॉइश्चरायझर कोणतं यूज करते ते तुम्हाला दाखवणार आहे. ते आहे मी सेटाफिलचंच मॉइश्चरायझर, कारण माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे माझ्या स्किनला कोणतंच म्हणजे हार्श केमिकलची क्रीम वगैरे सूट होत नाही. त्याने माझी स्किन टे टेक्स्चर खूप खराब होऊन जातं आणि स्किन बॅरियर डिस्टर्ब होऊन जातं, त्यामुळे मी हेच वापरते. कॅम फ्र फ्रंट कॅमेरा आहे ना, त्यामुळे हे उलटं दिसतंय, त्यामुळे मी तुम्हाला हे बॅक कॅमेऱ्यानं दाखवते.